पंतप्रधान नरेंद्र मोदी उद्या महाराष्ट्राच्या दौऱ्यावर येणार आहेत. नाशिकमध्ये राष्ट्रीय युवा महोत्सवात मार्गदर्शन करण्यासह मुंबईत अटल सेतूसह अनेक विकास कामांचं लोकार्पण पंतप्रधानांच्या हस्ते होणार आहे.
अटल बिहारी वाजपेयी शिवडी न्हावाशेवा अटल सेतूचं उद्घाटन होणार आहे. शहरी पायाभूत सुविधा आणि वाहतूक सुविधा बळकट करण्याच्या ध्येयपूर्तीसाठी मुंबई ट्रान्स हार्बर लिंक हा पूल बांधण्यात आला असून त्याचं अटल बिहारी वाजपेयी शिवडी न्हावाशेवा अटल सेतू असं नामकरण झालं आहे. अटल सेतूच्या निर्माणासाठी जवळपास 18,000 कोटी रुपये निधी खर्च करण्यात आला आहे. सुमारे 22 किलोमीटर लांबीच्या या 6 पदरी मार्गाचा 16.5 किलोमीटर लांबीचा भाग समुद्रावर आहे. हा देशातला सर्वात लांब पूल आणि सर्वात लांब सागरी पूल देखील आहे. मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ आणि नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला यामुळे वेगवान मार्गानं जोडता येणार आहे आणि जवाहरलाल नेहरू बंदरादरम्यानच्या वाहतूक व्यवस्थेत यामुळे सुधारणा होणार आहे. अटल सेतूवरून पंतप्रधान प्रवासही करणार आहेत. त्यानंतर ते नवी मुंबईत एका सार्वजनिक कार्यक्रमात विविध विकास कामांचं उद्घाटन, राष्ट्रार्पण आणि पायाभरणी करणार आहेत. पूर्वमुक्त मार्गाच्या ऑरेंज गेट ते मरीन ड्राईव्हला जोडणाऱ्या मार्गावरील बोगद्याची पायाभरणी, सूर्या पेयजल प्रकल्पाच्या पहिल्या टप्प्याचं आणि सुमारे 2000 कोटी रुपयांच्या रेल्वे प्रकल्पांचं लोकार्पण पंतप्रधान करणार आहेत. पंतप्रधान विशेष आर्थिक क्षेत्र मेटल सांताक्रूज इलेक्ट्रॉनिक निर्यात प्रक्रिया विभाग अर्थात सिप्झ इथं 3D printing मशीनसह रत्न आणि आभूषण क्षेत्राच्या भारतरत्न या सुविधा केंद्राचं उद्घाटन करतील. पंतप्रधान नमो महिला सशक्तीकरण अभियानाचा शुभारंभही करणार आहेत. राज्य आणि केंद्र सरकारच्या महिला विकास कार्यक्रमांच्या एकत्रीकरणासाठी हे अभियान आहे.